हां.
पैशाचा बी विषय नाही, पण दारात गोड दिसते जनावर खिलार.
हां.
असं एक वाडवडली म्हण होती, घरात आहे दारात गाय, त्याला कुठलंच ऊन नाही, असं एक आमचं आजपंच सांगत होतं, म्हणून गाया पाळले ते.
हां. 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 पहिला. हां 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 हां.
हा, दारात गाय असावी. मग एक पाळता पाळता म्हणलं आपल्याला दुसरं काम होत नाही, म्हणून ही दुसरी बी आणली.
हां. हां हां हां. शेती करता का?
हा, शेती करतो तर काय वाटल,
हां.
त्याला दूध पाजत नाही ते काय, ती कासत तोंड घालत नाही इतकं, म्हणजे त्याला गाईला दूध आहे.
हां हां हां.
हा, ती तेव्हा ती उडी आणते पण कास करत.
<laughs> कसं तोंडच घालत नाही.
पण ही मरायला लागली होती, कसाबानी घेतली होती हिला, कसाबानी 5,000.
अर
हा, पुन्हा मी ही कसाबापासून आणली आणली, कठीणला चालली.
म्हणजे वाईट मार्गाला कटिंग. हां हां हां.
हा, तिला घेतली, ही तवा घेतली होती 15,250 आणि तिला 15,000 खर्च केला.
तुम्ही त्याला घेतला हो. कितीला घेतला होता बा? हां.
3 पोती पेंडीची उडाली, महादा चव्हाण यातलं 2 गुंठ माकवान उडालं, सागर चव्हाण यातलं 2 गुंठ उडालं, राहुल काकडेच्यातलं 5,250 उडालं, वल्ल मकवान कणसाचं आणि गोळी पेंड काय त्याचं माप नाही, नारड्याचं माप नाही.
हां. हां. आईला. काय मकवान? हां हां हां. हां.
ती लय येडं बैल, ती बी दमच काढत नाही गाईला सोडायचं नाही, लय घाय हो, लय घाय करते, बैल आवरतच नाही.
कसं आहे ती कसं दम म्हणजे कसं काय? हां. हां हां हां.
हा, ती तिला जरा बरा वाटला बैल, कारी आहे जरा, गाय बी तसलीच आहे म्हणून भरला.
तीच का भरला हो? हां. हां. वासरू झालं तर लईच येड होईल.
नाही गायसारखं पडतं ना तर बैलासारखं पडतं.
येड दोघं बी येडच.
हा, लय लय. आता ती हिऱ्या मानाचं पांढऱ्या गायला भरलं तर ती वासरू कसलं येडच झालं या, ती तसलंच आवरत.
हां. येड आहे ती बी तसलंच झालंय. नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. सध्या आपण जे काय दडलेलं गोधन आहे ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. आपल्यासमोर एक जातीवंत काजळी खिलार खोंड आहे. मामा नमस्कार.
नमस्कार, बंडीच्या गाव.
कुठलं गाव आपलं? बंडीशा गाव.
हा,
बर. किती गाय आहे त्या?
2.
बर. ही गाय येईल का आता?
हा, येलेली हिऱ्याचा अनिल गाडग्याच्या बैलाचा.
कुठल्या बैलाचा खोंड आहे? अनिल गाडगे.
हा, 15 दिवसाचा.
किती दिवसाचा हो? 15 दिवसाचा.
हा
गाईला दूध भरपूर आहे वाटते.
हा.
किती दूध आहे तरी?
आता आम्ही वासरू पिऊन एक तांब्याभर काढतो.
तांब्याभर.
हो, तांबे काढतो, कमी काढतो, पण दूधच सरत नाही त्याला.
म्हणजे खोंड झाले म्हणून जरा. हां बरं.
हा, ते तांब्या काढतो.
आता म्हणजे आता उभारले तरी बी ती प्यायला जाईना, म्हणजे लय जास्त दूध आहे.
हा हा, दूध जास्त आहे, खायला आहे गाईला.
हां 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 हां. काय 3.5 लिटर?
4, 3.5, 4 लिटर जाते.
हां हां हां. केव्हापासून काय सांभाळता तुम्ही असं काय?
अहो, माझं आयुष्यच गेलं गाया सांभाळण्यात, पण अशा इतक्या स्टँडर्ड सांभाळत नव्हतो.
हां.
बैल इकल्यापासून काय स्टँडर्ड सांभाळायला लागला.
कसली बैल होतं आपल्याकडे?
खिलार बैल आवताची आवताची, पण वळूच्या मापाची गाडी टायर हाणत होतो, वळूच्या मापाची.
कसली पण आवताची आपली काय? बर.
हा, पहिल्यापासून मला कळते असं बैल हाणत होतो.
पहिल्यापासून म्हणजे? हां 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 हां. आणि दुसरी गाय कुठे आपली?
हाय ना, काळे आहे ना, इथंच आहे.
काळी आहे काय?
हो.
आपल्या म्हणजे पंढरपूर भागात जास्तीत जास्त काजळी खिलार संगोपन जास्त आहे किंवा काजळी खिलार सांभाळते त्याची जास्त आवड आहे.
हा,
पहिल्यापासून म्हणजे कसल्या गाया होत्या आपल्याकडे?
हे पांढऱ्या पांढऱ्या काजळी खिलारच.
काजळ्या होत्या का पांढऱ्याच होत्या?
हा
ही खोराक बिराक काय असते याला, काय असतं, काय आपलं गाईला काय देतो?
हा असतंय ना. काय खपरी पेंड आहे, गोळी पेंड आहे, भरडा आहे.
हां बर.
पण खपरी पेंड अशी खात नाही, भिजवून त्याचं चक्कीच्या पिठाचं गोळं करून चारावं लागतं.
गोळ करून म्हणजे असं ते आपण भिजवून देते ती म्हणते.
हा नाही ना, खातच नाही. बघायचं असलं तर आता प्रत्यक्षात बघू, लबाड काय बघू.
बर. हां हां हां.
हा
कसं वाटतं आपल्याला ही गाई पहिल्यापासून तुम्ही सांभाळता?
एकदम नंबर 1ची गाय आहे ही.
हां
गाय हाय चांगली म्हणूनच ठेवली आहे.
हां हां हां.
हा
पहिला आपण गाई भरवायला कुठे जात होता पहिला, म्हणजे असं तुमच्या काळात
दादीगावला जात होतो, इकडं होंब्याच्या वस्तीवर जात होतो.
कुठं आलं ते?
इथं वर आली होंब्याची वस्ती त्याकडे, पण साधा बैल गोरावर बावताला हाणायचा ती बी सोडत होती.
हां हां पहिला.
हा पहिला असलीच बैल असायची, नेमका वळून असायचा, असा बांधून वळून होता, अवताला हाणायचा हाणायचा आणि गुरावर बी सोडायचा, गुरं आल्यावर असल्या मापात होतं.
हां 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 हां. आणि हे आपलं प्रदर्शनला ती जात होता का पहिला?
पहिलं नव्हतं जात.
मग असं म्हणजे ह्या गाईला कुठे घेऊन गेला नाव काय, कुठे गेलता हो?
हा ह्या गायला घेऊन गेलो की महूदला गेलो, पुन्हा पुसेगावला गेलो, हो, इंदापूरला गेलो, हा, आणि पंढरपूरला गेलो मावसुदीत.
हां पुसेगावला पण? हां. इंदापूरला. हां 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 हां. बरं बरं.
हा
ह्याच्या आधी किती वेळाच आहे ही खोंड? आता सध्याचं ही खोंड पहिल्यांदाच आहे?
ही पहिल्यांदाच आहे. हा पहिल्यांदाच आहे.
पहिल्या येताच आहे. बरं बरं.
हा हा
जरा त्याला फिरवा बरं वासराला जरा इकडे.
चल रे बाय, ऐक ते
ऐकत नाही काय का लय <laughs> भय आहे काय?
जास्त गरम
होय.
चल बाय. हा चल.
एक जबरदस्त अनिल गाडगे यांच्या दावणीच्या हिऱ्यावळी जो पैदास आहे बघा, खतरनाक. 15 दिवसाचं खोंड आहे, खतरनाक आहे वासरू. आता त्या बंडीच्या गावामध्ये आहे आता सध्या आपण. वासरू एकदम जबरदस्त करंटचा आहे, फाउंडेशन वगैरे जबरदस्त आहे. शिपूट बघा त्याचा किती टाचलांडा शिपूट आहे. आणि <laughs> वशिंड बी त्याचं खतरनाक आहे, लय मोठं वशिंड आहे वासरू एकदम
ही वसंत वडली नाही काय सुद्धा नाही बरं का.
हां
तुम्ही माणसाला वडली असेल याच्यावर, तसलं काय सुद्धा केलेलं नाही.
हां. खरं कसं काय हो मामा, लयच मोठी म्हणजे का बैलालाच लय मोठी वसंत आहे?
नाही नाही वडली नाही काय नाही आहे ना.
हां हां. काय मागितलं काय असं काय बघितलं असेल अजून कोण बघितलं का, दाखवलंच ना कुठं अजून?
कशाला काय वासरू नाही नाही कोणाला दावलं ना,
हां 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 हां
वासरूच तिथं असतं. तुम्ही आता आता बांधलं तिथं जात असते.
हां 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 हां. चांगला आहे. आपल्या दुसऱ्या गाईकडे चला की, सोडा की त्याला.
हो जाऊ, त्याला बांधू का?
हां हां बांधा काय.
माणसाला काय वाटल,
हां
त्याला दूध पाजत नाही ते काय, ती कासत तोंड घालत नाही इतकं, म्हणजे त्याला गाईला दूध आहे.
हां हां हां.
हा ते तेव्हा ती उडी हाणते पण कासकड जात नाही.
<laughs> कसं तोंडच घालत नाही.
पोट भरल्याशिवाय त्याचा, आपण भुका लागल्यावर कसं पोट भरल्यावर शिळं पाळं खातो तसं ही खाय त्याला दूध नका म्हणतं.
हां <laughs> चालते, जाऊ दे त्याला बांधा. दुसऱ्या गाईकडे या जरा, दुसरी गाई ते बी तुम्ही म्हणला लय जरा येडेवणी करते गाई, लय करंटची गाय आहे.
लय करंटची आहे ते, लय वाईट आहे.
हां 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 हां.
मार द्या.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या त्या गाईकडे जाऊ द्या. हो जाऊ द्या गाईकडे जाऊ द्या.
गायला पेत नाही ती तिकडे जाते वर.
नाही त्या गाईकडे जाऊ द्या. हो कशा गाईकडे जाऊ द्या.
कशाकडे नाही.
मामा ही दुसरी गाय आहे का आपली?
हा दुसरी गाय आहे.
ही जरा लईच इडी हो, कसं काय?
लय लय इडी, लय म्हणजे लय कारी बाई.
हा
गाय लय कारी आहे, आवरतच नाही एकट्याला.
पहिला होत्या का असले गाय आपल्या दावणीत?
हा ही नव्हती जात, ती पांढरीच होती.
हां पांढरी म्हणजे पहिल्यांदा आणले काय?
ही पहिल्यांदा आहे.
हां हां हां.
हा ही सुपलीतनं घेतली.
कुठून घेतलेली? सुपली कुठं आली ही?
इथनं एक 5-7-8 किलोमीटरवर आहे, पंढरपूर तालुक्यातच आहे.
म्हणजे पंढरपूर तालुक्यात आहे. हां.
पण ही मरायला लागली होती, कसाबानी घेतली होती हिला, कसाबानी 5,000.
अर
हा पुन्हा मी ही कसाबापासून आणल्यावर आणली, कठीणला चालली.
म्हणजे वाईट मार्गाला कटिंग. हां हां हां.
हा तिला घेतली, ही तवा घेतली होती 15,250 आणि तिला 15,000 खर्च केला.
तुम्ही त्याला घेतला हो. कितीला घेतला होता बा? हां
3 पोती पेंडीची उडाली, महादा चव्हाण यातलं 2 गुंठ माकवान उडालं, सागर चव्हाण यातलं 2 गुंठ उडालं, राहुल काकडेच्यातलं 5,250 उडालं, वल्ल मकवान कणसाचं आणि गोळी पेंड काय त्याचं माप नाही, बारड्याचं माप नाही, एवढं उडालं.
हां हां. आईला काय मकवान? हां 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 हां. हे घेतलं तेव्हा किती वय होतं?
आता ह्याचं वय का आता मी
नाही नाही घेतलं तेव्हा कालवड होती का पहिले येताची?
नाही नाही नाही, ही आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा म्हणजे पहिले येत झालं काय?
हां पहिली या तिथं झालं, त्याला कारवाड झालं, पण ती काय बरोबर नव्हतं.
हां
मग ही कसाबाला चालल्यावर मी त्याच्यापासून आणली एखादा असाव्या दोन म्हणून, एक काळं आणि एक पांढरं.
हां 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 हां.
हां लय आवरतच नाही तर.
ही जरा जातच इकडे हो जरा. हां.
हां हां आवरत नाही.
<laughs> ही पहिला ती.
म्हैसूर जातीमधलं काजळी ही खिलार आहे.
हां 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 हां. आता कुठल्या बैलावर गाव आहे?
आता अनिल गाडग्याच्या बैलावर आहे ती मलार मलार.
कुठल्या? मला ती बी जरा येडच आहे ती बी.
ती लय येडे बैल, ती बी दमच काढत नाही बैल सोडायचं नाही.
कसं आहे ती कसं दम म्हणजे कसं का?
लय घाय हो, लय घाय करते बैल, आवरतच नाही.
हां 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 हां.
हां ती तिला जरा बरा वाटला बैल, कारी आहे जरा, गाय बी तसलीच आहे म्हणून भरला.
तीच का भरला हो? हां हां. वासरू झालं तर लईच येड होईल.
नाही गायसारखं पडतं ना तर बैलासारखं पडतं.
येड दोघं बी येडच.
हा लय लय. आता ती हिऱ्या मानाचं पांढऱ्या गायला भरलं तर ती वासरू कसलं येडच झालं या, ती तसलंच आवरतच नाही.
हां येड आहे ती बी तसलंच झालंय. हां हां. किती महिन्याची गाव आहे आता?
आता ही 4 महिन्याची गाभ आहे.
बर बर बर.
हां
आणि हिला काय काय खुराक आपलं जी रोज आहे तीच काय वेगळं काय आज काय देत ना?
हाय हाय हीच रोजचं ती काय खपरी पेंट 2 उंचळी, गोळी गोळी एक माप, बारड्याचं एक माप एवढं, आणि 2.5 वंजळी खपरी ही रोज सकाळ संध्याकाळी एवढं माप त्याला असतं.
हां हां हां. म्हणजे दुसरं काय असं स्पेशल काय देत ना?
दुसरं आणि पुन्हा मकाचा भरडा, आपलं मकवान वलं वाळलं कडवाळ ही चालूच आहे ना, गिनगोल गवत.
हां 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 हां.
हा हे आणतो ना रोजची रोज.
बर बर बर.
हा
हे आता आपल्या दारात असल्यावर तुम्हाला पहिल्यापासून सांभाळता.
सांभाळतोय पहिला.
पहिला ना आता म्हणजे काय मार्केट काय म्हणजे मार्केट म्हणजे आपलं काय दारात पैसे सगळ्या.
मार्केट पहिल्यापेक्षा आता चांगलं आहे.
हां
पैशाचा बी विषय नाही, पण दारात गोड दिसते जनावर खिलार.
हां
असं एक वाडवडली म्हण होती, घरात आहे दारात गाय त्याला कुठलंच ऊन नाही असं एक आमचं आजपंच सांगत होतं, म्हणून गाया पाळले ते.
हां हां. हां. पहिला. हां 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 हां
हा, दारात गाय असावी. मग एक पाळता पाळता म्हणलं आपल्याला दुसरं काम होत नाही म्हणून ही दुसरी बी आणली.
हां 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 हां. शेती करता का?
हा, शेती करतो, दुसरं काय नाही.
किती एकर शेत हो?
शेत 1.5 एकर आहे.
बर बर बर. दुसरं काही एखादं म्हैस बीस घेऊ वाटली नाही तुम्हाला?
काय काय नाही, ही दोनच बाद झाली. दूध तांब्या खांड खायला मिळते आपल्याला, काय करायचं आहे म्हशीला?
हां हां हां
हा, एक तांब्याभर दूध देते ना, त्या आठवस तर ही येते.
हां हां बरोबर आहे.
हा.
हां हां हां. घरच्यांना हात लावू देते का तुम्हीच लावतो?
नाही नाही, घरची बी धरते, पण हिला काळेल नाही ते धरत, पांढरेल धरते.
हां हां हां. आणल्यावर काय म्हणजे अशीच होती का इथं आल्यावर जरा येडे?
लयच की इथं आणल्यावर तर लयच कार्य अवसान येईल तसं कार्यपणा करते, आवरतच ना. तुम्ही बघितलं नाही आता किती कार्यपणा करताय ते.
हां हां हां. चांगले आहे गाई, एक नंबर. चांगलं सांभाळले तुम्ही एक नंबर.
हा.
आणि आम्हाला माहिती दिली आणि चांगलं मार्गदर्शन केलं. मामा नमस्कार आहे अजून एकदा.
नमस्कार.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तुमचं नाव सांगा की एकदा.
लक्ष्मण नारायण चव्हाण, गाव भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां. बर. हां. बर बर.
भंडीशेगावमध्ये चव्हाणमाळा.
बंडी शेगावमध्ये?
चव्हाणमाळा.
बर बर बर.
हा.
चालते चालते. धन्यवाद मामा बरं का अजून एकदा.